नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी धैर्यशील पवार. आज आपण पश्चिमोत्तानासन कसं करायचं त्याचा विधी आणि त्याचबरोबर त्याचे फायदे आणि त्याचबरोबर योगासनामध्ये प्रत्येक आसनाला एक काउंटर पोज असते, तर बऱ्याच ठिकाणी ही सांगितली जात नाही किंवा माहीत नसती. त्याच्यामुळे नुसतं पश्चिमोत्तानासन करून उपयोग होत नाही, कारण पश्चिमोत्तानासनाचे फायदे तर तुम्हाला मिळतात, पण त्याचबरोबर पश्चिमोत्तानासनामध्ये ज्या तुमच्या भागाला, मणक्याला वगैरे जिथं जिथं कमरेला, पाठीला, पायांना जो ताण आलेला असतो तो रिलीज करण्यासाठी एक काउंटर पोज असते, एक आसन असतं, ते पण आपण पाहणार आहोत, कारण ते खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे तुम्हाला संपूर्ण फायदे जे आहेत पश्चिमोत्तानासनाचे ते मिळतात. आता पश्चिमोत्तानासन जे आहे हे आपण पहिल्यांदा समजून घेऊया. पश्चिमोत्तानासन, समजा तुम्ही सूर्याकडे तोंड केलं तर शरीराचा जो पुढचा भाग आहे हा तुमचा पूर्व भाग आणि हा जो मागचा भाग आहे हा पश्चिम भाग आला, सगळा पाठीपर्यंत इथपर्यंत मागचा सगळा. मग ह्या पश्चिम भागाचं आपण उत्तान करतो पुढं, म्हणून त्याला पश्चिम उत्तानासन असं म्हटलं जातं. तर पश्चिमोत्तानासन जे आहे याचे फायदे, अनेक फायदे आहेत. पश्चिमोत्तानासनामुळे तुमचं डायजेशन जे आहे सगळं सर्वात महत्त्वाचं डायजेशन सुधारतं, पोटाची चरबी कमी होते आणि त्याचबरोबर लिव्हर झालं, किडनी झालं, मग तुमचे यकृत हे जे पोटातले जे आतडे आहेत, म्हणजे जेवढे पोटातले तुमचे सर्व सगळे जे ऑर्गन्स आहेत ते स्टिम्युलेट होतात, त्याला मसाजिंगचं काम केलं जातं. त्यामुळं अनेक फायदे तुम्हाला पश्चिमोत्तानासनाचे बघण्यास मिळतील. कारण डायजेशन जर चांगलं असेल तर तुमचं शरीर व्यवस्थित राहतं, बाकी सगळ्या सिस्टीम्स ह्या चांगल्या कार्य करतात. आणि पश्चिमोत्तानासनामुळे तुमचा हा जो शरीराचा जो पश्चिम भाग आहे पाठीमागचा, त्याला ताण बसून त्याच्यामध्ये पण चांगली लवचिकता येते, कमरेमध्ये, पाठीमध्ये, त्याचबरोबर तुमच्या मानेचा हा सगळा भाग, म्हणजे पाठीचं कमरेचं काही दुखणं असेल तर ते पण कमी होतं. त्याचबरोबर तुमचं एकाग्रता वाढते, मन स्थिर राहतं. असे अनेक फायदे तुम्हाला पश्चिमोत्तानासनाचे पाहायला मिळतील. तर पश्चिम उत्तानासन कसं करायचं ते आपण पाहूया. पश्चिमोत्तानासन जे करताना तुम्ही पहिल्यांदा थोडंसं वॉर्मअप करत जावा, म्हणजे काही मानेचे एक्सरसाइज असतील, शोल्डरचे एक्सरसाइज असतील, पुन्हा त्याचबरोबर तुमचे कमरेचे एक्सरसाइज, गुडघ्याचे एक्सरसाइज, गोट्याचे एक्सरसाइज. वॉर्मअप एक्सरसाइजचा व्हिडिओ जो आहे तो आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तुम्ही तो पण पाहू शकता. आणि तुम्ही वॉर्मअप करूनच कुठलेही योगासनं किंवा कोणताही व्यायाम प्रकार करत जावा. तर पश्चिमोत्तानासन जे आहे ते सुरुवातीला करताना प्रारंभिक स्थिती ही दंडासनाची राहील. दंडासनामध्ये यायचं, दोन्ही पाय जे आहेत पंजे ते आपल्याकडे खेचून घ्यायचे, पूर्ण गुडघे खाली स्क्वीज करायचे, तुमच्या कुल्ल्यांच्या मागे दोन्ही हात द्यायचे आणि छाती उंच उचलायची सरळ, आणि थोडा वेळ एक 10, 15, 20 सेकंद असंच या स्थितीमध्ये थांबायचं आणि सावकाश ताण रिलीज करायचा, म्हणजे तुमचं शरीर जे आहे ते सजग होतं. तर आता सुरुवातीला काय करायचं की पश्चिमोत्तानासन करताना तुम्ही दोन्ही हात तुमच्या बाजूला घ्या, त्यानंतर दोन्ही हात वरती घ्यायचे, जेवढे वरती स्ट्रेच करता येईल तेवढे स्ट्रेच करायचे. आणि शक्यतो काय करता तुम्ही की लगेच डोकं जे आहे ते गुडघ्यात घालायला बघता, तर तसं न करता दोन्ही हात बाजूला, दोन्ही हात वरती, तर कमरेतून वाकायचं. तुमचं जे पोट आहे ते मांड्यांना लागलं पाहिजे. अशा पद्धतीनं पश्चिमोत्तानासन झालं. तर यामध्ये तुम्ही 30 सेकंदापर्यंत होल्ड करू शकता. आणि यामध्ये चुका कुठल्या करायच्या नाहीत की तुम्ही इथून काही वाकू नका. वाकताना जे आहे ते पूर्ण कमरेतून वाकायचं. हे जी ही ज्या या पद्धतीने करायचं. वरती दोन्ही हात स्ट्रेच करायचे आणि दोन्ही हात समोरून. आता ज्यांना शक्य नाही, हात टेकत नाही किंवा काय नाही, तुम्ही इथपर्यंत केलं इथपर्यंत केलं तरी चालेल सुरुवातीला. फक्त ते जे प्रकार आहेत या पद्धतीने करायचे. 1, 2, 3 असे एक 10-10चे 3 सेट केले, रिपिटेशन केले, म्हणजे 30 वेळा केलं तुम्ही तर आपोआप हळूहळू हळू तुमचे जे हात आहे, तुमची फ्लेक्झिबिलिटी आहे ती वाढत जाईल. तर अशा पद्धतीनं पश्चिमोत्तानासन झालं. तर आपण पश्चिमोत्तानासनामुळे जो पश्चिम भागावरती जो ताण आला आहे तो घालवण्यासाठी पूर्व उत्तानासन करणार आहे. आपण पश्चिमोत्तानासन केलं, आता पूर्व उत्तानासन. पूर्व उत्तानासनाला दोन्ही हात तुमच्या कुल्ल्यांच्या मागे ठेवायचे, दोन्ही पाय जुळलेल्या स्थितीमध्ये ठेवायचे. श्वास घ्यायचा आणि वर यायचं आणि वरती आल्यावर श्वास सोडून सामान्य श्वास प्रश्वास असं थांबायचं. कंबर उचलायची, पूर्ण कंबर वर उचलायची आणि नंतर मग मान खाली करायची. सावकाशपणे पुन्हा खाली यायचं. तर अशा पद्धतीनं आपण पश्चिमोत्तानासन आणि पूर्व उत्तानासन पाहिलं. तर हे दोन्ही आसनं लाभदायक आहेत. पूर्वोत्तानासनाचे फायदे तुम्हाला मिळतील काउंटर पोज बरोबर, म्हणजे दोन्ही फायदे मिळतील तुम्हाला, पश्चिमोत्तानासन आणि पूर्व उत्तानासन. तर अशा प्रकारे पश्चिमोत्तानासनामुळे तुमचं एक म्हणजे तुम्ही जर रोज हे केलं, 30 सेकंदाचा होल्ड केला, तो वाढवत 1 मिनिटापर्यंत नेला, असे साधारणतः 3 सेट रोज जर केले ना तर तुमचं digestion आपोआप इम्प्रूव्ह होणार, तुमची इम्युन सिस्टीम जी आहे, रोगप्रतिकारक शक्ती, ती पण वाढते. असे अनेक फायदे आहेत. तो रोज करत जावा व या आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा व आपल्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.